नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 1 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, कर्पुरी ठाकूर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भ्रष्टाचार निर्देशांक 2023 म्हणजेच काय? करप्शन इंडेक्स 2023 याच्यामध्ये भारताचा क्रमांक 180 देशांमध्ये किती आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 93 क्रमांक आहे 180 देशांच्या यादीमध्ये. ही गोष्ट तुम्हाला बिलकुल विसरून जायची नाहीये. हा जो काही इंडेक्स आहे या इंडेक्सचं नाव काय आहे? भ्रष्टाचार निर्देशांक 2023. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 180 देशांमध्ये 93 क्रमांकावरती आहे भारत. इतर देशांचा विषय केला किंवा विचार केला तर पाकिस्तान देशाचा क्रमांक आहे 133, श्रीलंका 115, बांगलादेश 149, China 76, South Korea 32, Japan 16, Australia 14वा क्रमांक, न्यूझीलंड तिसरा क्रमांक आणि सिंगापूर 5वा क्रमांक. हा जो काही प्रश्न आहे पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? निर्देशांक संदर्भात आहे. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या जाहीर करण्यात आलेल्या निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जसं की जागतिक भूक निर्देशांक 2023 मध्ये भारताचा क्रमांक आहे 111वा, जागतिक पेन्शन निर्देशांक 2023 मध्ये 45वा, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स 2023 मध्ये 64वा, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये 117वा, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये 103, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये तिसरा, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये 49, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023 मध्ये 7वा, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये चौथा आणि आपण आत्ताच पाहिलं भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये 93 क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. maharashtra राज्य शासनाकडून दिला जाणारा सन 2023चा जो काही maharashtra भूषण पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे किंवा maharashtra भूषण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अशोक सराफ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या.
maharashtra भूषण पुरस्कार हा राज्यातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. आरोग्यसेवा, उद्योग, कला, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान आणि समाजसेवा या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेल्या विशेष योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचे नाव देशामध्ये तसंच जगभरामध्ये नेणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येत असतो, जो की सुरुवात झाला होता 1995 पासून. आणि जो काही सर्वात पहिल्यांदा maharashtra भूषण पुरस्कार देण्यात आला तो कोणाला देण्यात आला, तर पर्याय क्रमांक ए पु ल देशपांडे यांना या ठिकाणी देण्यात आलेला होता. आणि 2023चा कोणाला देण्यात आला, अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. याच्यावरती आपण एकदा नजर टाकायचं म्हटलं तर पहा, 1996 मध्ये पहिला पुरस्कार देण्यात आला पु ल देशपांडे यांना साहित्य क्षेत्रासाठी, 1997 मध्ये देण्यात आला लता मंगेशकर यांना कला संगीत क्षेत्रासाठी, 1999 मध्ये देण्यात आला विजय भटकर यांना विज्ञान क्षेत्रासाठी. तुम्हाला अजून एक पॉईंट विचारला जाईल की बाबा हा जो काही पुरस्कार देण्यात येतो याच्यामध्ये रोख रक्कम किती दिली जाते, तर 25 लाख रुपये रोख रक्कम, शाल, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक सुद्धा दिले जाते. या वर्षीचा 2023चा जो काही देण्यात आला तो अशोक सराफ यांना, त्याच्या अगोदरचा अप्पासाहेब धर्माधिकारी यांना समाजसेवा क्षेत्रामध्ये देण्यात आला, त्याच्या अगोदरचा 2021चा आशा भोसलेजी यांना या ठिकाणी कला संगीत क्षेत्रासाठी देण्यात आला आणि त्याच्या अगोदर 2015 मध्ये बाबासाहेब पुरंदरे यांना साहित्य क्षेत्रासाठी या ठिकाणी maharashtra भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला फिरवून विचारलं की बाबांनो कोणकोणत्या वर्षी maharashtra पुरस्कार देण्यात आलेला नाहीये, तर 2012, 2013 आणि 2014 मध्ये हा पुरस्कार कोणालाही मिळालेला नाहीये. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. दरवर्षी भारतीय तटरक्षक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच दिवशी, म्हणजेच पर्याय क्रमांक बी 1 फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. नुकतेच पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, श्रीजा अकुला असं त्यांचं नाव आहे. त्या महिला खेळाडूने या ठिकाणी पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक ए श्रीजा अकुला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया मग, वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये जे काही विजेतेपद या ठिकाणी जिंकलेले खेळाडू असतील, देश असतील, राज्य असतील, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. काळजीपूर्वक ऐका. जसं की पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे श्रीजा अकुला यांनी. ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये पुरुष दुहेरीचं विजेतेपदमध्ये या ठिकाणी आपल्या भारतीय खेळाडूचा समावेश आहे, रोहन बोपन्ना असं त्यांचं नाव आहे. 2023 मधील मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांना. FIH hockey 5S महिला विश्वचषक स्पर्धा जिंकलेली आहे नेदरलँडने. युनायटेड कप 2024 जिंकला आहे जर्मनीने. स्पॅनिश फुटबॉल सुपर कप 2023-24 जिंकलेला आहे रिअल माद्रिदने. 52वी वरिष्ठ राष्ट्रीय हँडबॉल चॅम्पियनशिप जिंकली आहे हरियाणाने. सॅफ अंडर 16 चॅम्पियनशिप 2023 जिंकली आहे भारताने. फिबा बास्केटबॉल विश्वचषक 2023 पटकावलेला आहे जर्मनी या देशाने. या गोष्टी व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत, बिलकुल विसरायची गरज नाहीये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. नुकतेच सनातन शिरोमणी या पदवीने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आलेलं आहे. मी बऱ्याच वेळेला सांगितलंय, तुम्ही अभ्यास किती करता, किती तास करता याला बिलकुल महत्त्व नाहीये. केलेल्या अभ्यासावरती, झालेल्या अभ्यासावरती किती वेळेस तुम्ही रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच मग रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये आपण ही गोष्ट घेऊया. जसं की लिहून घ्या, मराठा उद्योगरत्न 2023 हा पुरस्कार मिळालेला आहे निलेश सांबरे यांना. सांख्यिकीमधील 2023चा आंतरराष्ट्रीय पुरस्कार सी राधाकृष्ण राव यांना. वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 जम्मू काश्मीरच्या अलिया मीर यांना भेटला. प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार राज सुब्रमण्यम. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2023 आशा भोसले. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान Order of Australia Ratanji Tata. France देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार एन चंद्रशेखरन. 13वा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार 2023 योगी आदित्यनाथ. 57 क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार दामोदर मावजो. आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव रंजन गोगोई. 2023चा maharashtra भूषण पुरस्कार अशोक सराफ आणि सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आलं नरेंद्र मोदीजी यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ज्याला आपण बोलतो ICC international cricket council यांनी काय केलं आहे, कोणत्या देशाच्या क्रिकेट बोर्डावरील जे काही बॅन लावलेलं होतं, बंदी लावलेली आहे, ती या ठिकाणी उठवलेली आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर श्रीलंका देशाची जी काही क्रिकेट टीम होती त्याच्यावरती या ठिकाणी बॅन करण्यात आलं होतं ICCच्या मार्फत. ते या ठिकाणी बॅन आता काय केलेलं आहे? उठवण्यात आलेलं आहे. कोणी? ICCने. ICCचा फुल फॉर्म मी आत्ताच सांगितला, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, ज्याची स्थापना 15 जून 1909ला झाली. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, CEO आहेत जोफ ॲलार्डिस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि मुख्यालय आहे दुबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्ट कोणी प्रसिद्ध केलेला आहे किंवा सादर केलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वर्ल्ड बँकेने या ठिकाणी ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्ट या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण या ठिकाणी वर्ल्ड बँकेबद्दल चर्चा करूया. या बँकेची स्थापना जुलै 1944ला झाली. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC या ठिकाणी. अध्यक्ष आहेत अजय बंगा, कार्यकारी संचालक आहेत राजेश खुल्लर, MD आणि CFO आहेत अंशुला कांत आणि मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत कार्मन रेनहार्ट. बऱ्याच वेळेला असं सुद्धा विचारलं जातं, मेंबरशिप कंट्रीज किती आहेत, सदस्य देश आहेत 189. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, दुर्मिळ गोल्डन टायगर अलीकडेच कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये दिसलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच तुम्हाला प्रश्न फुटला पाहिजे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आसाम राज्यामध्ये. लिहून घ्या 2 पॉईंट. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे भारतातील आसाम राज्यातील गोलाघाट व नागाव जिल्ह्यामधील राष्ट्रीय उद्यान आहे. याचा समावेश जागतिक वारसा स्थानामध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे आणि जगात सापडणाऱ्या भारतीय एकशिंगी गेंड्यांपैकी 2/3 गेंडे या अभयारण्यामध्ये सापडले जातात. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाबद्दल आणि याच राष्ट्रीय उद्यानामध्ये अलीकडेच गोल्डन टायगर या ठिकाणी दिसलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, टाटाने भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन उभारण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? तर टाटाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एअरबस सोबत करार केलेला आहे, पार्टनरशिप केलेली आहे. पर्याय क्रमांक डी एअरबस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर एअरबस सोबत कशासाठी पार्टनरशिप केलेली आहे? तर भारतातल्या पहिल्या खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन उभारण्यासाठी ही पार्टनरशिप करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, सांभार महोत्सव नावाचा जो काही महोत्सव आहे कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? अहो तुम्हाला लक्षात आलं की नाही, सांबार महोत्सव, सांबार तलाव, सांबर लेक कुठे आहे? राजस्थान राज्यामध्ये. सिम्पली पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत सांबर तलाव आहेच आहे आणि सांबर महोत्सव सुद्धा साजरा केला जात असतो. 2 पॉईंट लिहून घ्या. सांबर तलाव हा भारतातील जयपूरपासून 96 किलोमीटर नैऋत्येला आणि अजमेरपासून 64 किलोमीटर पूर्वेला महामार्ग क्रमांक 8 वरती स्थित आहे.
हा भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला रिपीट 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 प्रश्न विचारले जातात. तर पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण राजस्थानबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंदरा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, भारतातील पहिले संशोधन IIT उपग्रह कॅम्पस कोठे उभारले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी उज्जैन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिले संशोधन IIT उपग्रह कॅम्पस उभारले जाणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, दरवर्षी कोणत्या ठिकाणी बीटिंग the retreat नावाचं एक या ठिकाणी इनिशिएटिव्ह आयोजित केला जाणार आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विजय चौक. आणि विजय चौक कुठे येतो? तर नवी दिल्ली या ठिकाणी. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2024 मध्ये किती व्यक्तींना कीर्तिचक्र प्रदान करण्यात आलेले आहे? 3, 5, 8 की 6? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त या ठिकाणी महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.